आज आपल्यासमोर शोकाकुल बातमी समोर येते. मी सध्या सांगली जिल्ह्यातील विट्यामध्ये आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार अनिल भाऊ बाबर यांचं आज पहाटे दुःखद निधन झाल्याची वार्ता समोर येत होती. अनिल भाऊ बाबर यांचं खानापूर आटपाडी मतदारसंघात असलेलं काम आणि त्यांचा अगदी एकंदरीत राजकीय पटलावरचा जो काही जीवन प्रवास होता तो सर्व जीवन प्रवास आज या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आत्ता आपण आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विटा येथील अ, निवासस्थानासमोर आहे. तर आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, आत्तापासूनच जसं जसं या सामान्य जनतेला कळतंय की भाऊ गेलेत, भाऊंचं निधन झालंय, या खानापूर आटपाडी मतदारसंघातील सामान्यातील सामान्य माणूस देखील आता या ठिकाणी जमू लागलाय. आज सायंकाळी चार वाजता या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे देखील या ठिकाणी भाऊंना निरोप देण्यासाठी येणार आहेत. भाऊंची असलेली एकूणच अ, या मतदारसंघातली कार्यप्रणाली पाहायला गेलं तर एक पाणीदार आमदार म्हणून भाऊंना ओळखलं जायचं. पाणीदार आमदार म्हणून भाऊंची ओळख होती. खानापूर स- बरोबरच आटपाडी आणि आटपाडी बरोबरच तासगावमधील काहीसा भाग भाऊंनी आमच्या आपल्या अ, आमदारकीच्या माध्यमातून, कारकिर्दीच्या माध्यमातून अ, या पाण्याखाली आणला होता आणि शेतकऱ्यांना अ, चांगला पाणी आणून या भागाला दिलासा दिला होता. असे लोकप्रिय नेते आज अखेरचा निरोप घेत आहेत. या निरोप घेत असताना खानापूर तालुका, त्याचप्रमाणे गारडी गाव असेल, त्याचप्रमाणे पूर्ण सांगली जिल्हा असेल, हा अत्यंत शोकाकुलाच्या वातावरणामध्ये गेलेला आहे. तर आपण अ, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आज भाऊंना अखेरचा निरोप देतानाची सर्व दृश्य पाहणार आहोत. तर काहीच वेळामध्ये या ठिकाणी भाऊंचं पार्थिव जे आहे ते आता सांगलीवरून रवाना झालेलं आहे. प्रथमतः विटा येथे त्यांच्या निवासस्थानी येणार आहे. अंत्यदर्शनासाठी इथं ठेवलं जाणार आहे. त्याच्यानंतर पुढील जे आहे ते पुढे या ठिकाणाहून त्यांच्या निवासस्थानामधून विटा येथे सर्व ठिकाणी त्यांची अंत्ययात्रा काढली जाणार आहे. त्याच्यानंतर गारडी येथील घरी भाऊंचं पार्थिव नेण्यात येणार आहे आणि त्यांचा असलेल्या जीवन प्रबोधनी या अ, गारडी रोडच्या कॉलेजवरती भाऊंवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार देखील केले जाणार आहेत. यासाठी अ, राज्यातील माननीय मुख्यमंत्री असतील, अनेक दिग्गज नेते असतील, हे देखील या अ, भाऊंना अखेरचा निरोप देण्यासाठी येणार आहेत. असंख्य जनसागर भाऊंना निरोप देण्यासाठी या ठिकाणी लोटला आहे. तर आपण आता काही क्षणात भाऊंचं पार्थिव येणार आहे, ते सर्व दृश्य तुम्हाला आम्ही दाखवणार आहे.
मध्ये चल, डी मध्ये चल, डी मध्ये केलं विचार आहे झालं.
सर्वांना सूचना आहे, गेटच्या उजव्या बाजूला दर्शन रांग सुरू होणार आहे. मेन गेटच्या समोर कोणी थांबू नका, सर्वांना सूचना आहे. उजव्या बाजूला जे छोटंसं गेट आहे तेथून एंट्री आहे. बंगल्याच्या उजव्या साईडचं जे छोटंसं गेट आहे त्यामधून एंट्री. समोर गर्दी करू नका.
गडबड करू नका, गडबड करू नका, गडबड.